आहे, चांगल्या गोष्टीबद्दल बाळगा, पण तो स्थळी आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो. मित्रो, या ठिकाणी मान्य उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते मान्य एकनाथरावजी शिंदे यांचं आगमन झालं आहे. परत एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. आणि त्यांच्यासोबत असलेले ते सगळे प्रमुख अतिथी आहे, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे, भगवान बिरसा मुंडा, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला हारार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपला प्रोग्राम पहिलेच उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे अगदी आपण माननीय उपमुख्यमंत्री यांच्या मनोगताकडेच वळणार आहोत. पण तत्पूर्वी आजच्या या कार्यक्रमाला आशिषजी जयस्वाल राज्यमंत्री, डॉक्टर दीपक सावंत, नरेंद्रजी भोंडेकर आमदार भंडारा, कृपालजी तुमाने आमदार विधान परिषद, किरणजी पांडव शिवसेना पूर्व विदर्भ संघटक, मुकेश बुतोडे शिवसेना लोकसभा संघटक, ॲडव्होकेट युवराज धानोरकर शिवसेना जिल्हा प्रमुख, नितीन मत्ते जिल्हा प्रमुख वरोरा चिमूर आणि मिलमिल विधानसभा संघटक व अन्य मार्गदर्शक उपस्थित झालेले आहेत. मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावे. श्री
महाराष्ट्राचे लोकनेते माननीय एकनाथजी शिंदे आपल्या गावात आलेले आहे, आपल्या शहरात आलेले आहे आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये सर्वसामान्य माणसासाठी इतक्या योजना केल्या की महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात जास्त लोकोपयोगी योजना करणारे व्यक्ती म्हणून, नेते म्हणून त्यांच्या नावाची इतिहासात नोंद केली जात आहे. आज तुमच्या आमच्यासाठी भाग्याची बाब आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेब स्वतः या ठिकाणी आलेले आहे. आज सकाळपासून पूर्ण पूर्व विदर्भाच्या ते दौऱ्यावर आहे.
आणि मी त्यांना सांगितलं की साहेब, या पूर्ण पूर्व विदर्भामध्ये, या वरोरा भद्रावतीमध्ये शिवसेनेवर प्रेम करणारे मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी आहे आणि त्याची प्रचिती त्यांनी स्वतः या ठिकाणी अनुभवली आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की सर्वांनी आपापले स्थान ग्रहण करावे आणि या भद्रावती जी भद्रावती नगरपालिका आहे, ही भद्रावती कायमस्वरूपी शिवसेनेकडे होती, कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील. अशा पद्धतीचा निकाल आपण लोकांनी द्यावा अशी विनंती करतो. आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
एक मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतो. शिंदे साहेब, मला या भद्रावती आणि शिवसेनेबद्दल आपल्याला सांगितलं पाहिजे. सर, भद्रावती आणि शिवसेनेचं एक घट्ट नातं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आज तगायत या भद्रावती नगर परिषदेवर फक्त शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि तेव्हापासून आज तागायत धनुष्यबाणाचं साम्राज्य होतं आहे आणि राहणार आहे. एकदा मी परत एकदा उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना मनोगतासाठी ते आमंत्रित करतो. Sir please.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी. माझ्या जमलेल्या तमाम लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींनो, लाडके भाऊ आहेत, लाडक्या भावांनो,
हां हां. भावाला काही पैसे द्या ना.
सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी यायला उशीर झाला कारण अंदाज म्हणजे सूर्यास्त जवळपास होत होता आणि त्याने त्यामुळे हेलिकॉप्टर टेक ऑफ घेता आलं नाही आणि मग आपल्याला भेटणं होतच. त्यामुळे हेलिकॉप्टर असू द्या नसू द्या, हा एकनाथ शिंदे तुम्हाला भेटायला येणार म्हणजे येणार. आणि म्हणून बाय रोड या ठिकाणी मी इथे आलो, त्यामुळे यायला उशीर झाला. आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. सगळे माणसं तिकडे बाहेर रस्त्यावर उभे आहेत. मुकेश, ती सगळी लोक बाहेर आहेत, त्यांना आतमध्ये यायला सांगा. आणि मी आज भद्रावतीच्या सर्व मतदारांना या ठिकाणी विनंती करायला आलो आहे.
तो काका बसणार का?
खरं म्हणजे एक नवा निर्धार आणि नवा संकल्प घेऊन मी आलोय.
हा निर्धार विकासाचा आहे, हा संकल्प विकासाचा आहे. मगाशी इथं आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की या भद्रावती नगर परिषदेवर कायम भगवा डौलाने फडकलेला आहे आणि हा भगवा येणाऱ्या दोन तारखेला देखील आपल्याला पुन्हा डौलाने फडकवायचा आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलो. खरं म्हणजे नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार प्रफुल्ल रामदास चटके या तो अमिताभ बच्चन आहे आणि नक्की उंचीप्रमाणे उंचीचं काम करेल तो, उंचीप्रमाणे तेवढ्या उंचीचं काम केल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याच्या मागं हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे उभा आहे.
अमिताभ बच्चन. चटके. असं.
आणि त्याच्या टीम मध्ये मंगला उपरे, महेश जीवतोडे, प्रीती मसराम, संदीप वडाळकर, सुनीता टिकले, प्रफुल्ल सारवान, दिनेश घडले, माधुरी देवईकर, राहुल सोनटक्के, मंगला ननावरे, अखिलेश निळकंठ असवले, तृप्ती हिरादेवे, शीला पाठक, आशिष गणपत डोंगरे, योगेश गाडगे, गिरिजा बेहरे, संतोष कुरेकर, शोभा पारखी, शीला कुळमेते, सुधीर सातपुते, देवेंद्र गडपाले, रेखा कुटेमाटे, प्रकाश कट कटलावार, चंद्रकला खिरटकर, अनिता मुडे, सागर कोलटकर, मिलम ज्ञानेश्वर अत्राम, तेजस्विनी क्षीरसागर, लक्ष्मी पारखी. बरोबर आहे? पूर्ण झाले? ह्या सर्व नगरसेवकांची टीम पण आपल्याला विजयी करायची आहे. आणि ज्या लोकांना या निवडणुकीमध्ये तिकीट देता आलं नाही त्या लोकांना हा एकनाथ शिंदे न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा मालक आणि नोकराचा पक्ष नाही. इथं आपण सर्व कार्यकर्ते आहोत. हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय तोही कार्यकर्ता म्हणून, काल कार्यकर्ता, आज कार्यकर्ता, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे.
आणि म्हणून हा शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची, आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारी संघटना आहे. कनक कार्यकर्त्यांचा मान सन्मान राखणारी शिवसेना आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही आता एकनाथ शिंदे बनून काम करायचं आहे. एकनाथ शिंदे जसा अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभर फिरला ते आपल्याला माहित आहे. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे की प्रत्येकाने एकनाथ शिंदे बना आणि शिवसेना घराघरात, गावागावात, लोकांच्या मना मनामध्ये पोहोचवण्याचं काम करा. ही विनंती आपल्याला मी करायला आलो. खरं म्हणजे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आपले प्रफुल्ल भाऊ चटकी यांना विजयी करायचंच आहे आणि त्यांच्याबरोबर टीमचं नाव घेतलं, या सगळ्यांना विजयी करायचं आवाहन मी करायला आलोय. दोन डिसेंबर येऊ द्या, आमचे प्रफुल्ल भाई चटकीपट निवडून आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो, कारण त्याचं नावच चटकी आहे. चटकीपट हे तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात आहे. आणि म्हणून तुम्ही एकदा ठरवलं, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी एकदा ठरवलं की मग काळ्या दगडावरची भगवी रेघ कोणी पुसू शकणार नाही. एवढा आत्मविश्वास प्रत्येक शिवसैनिकामध्ये आहे. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो, भद्रावतीमध्ये या शहराच्या प्रगतीशी आपली युती आहे. विधानसभेत आपल्याला अभूतपूर्व यश या महाराष्ट्रामध्ये मिळालं, महायुतीला प्रचंड जनादेश मिळाला, लोकांच्या मनातलं सरकार आपण आणलं, त्यामध्ये देखील सर्वाधिक स्ट्राईक रेट हा तुमच्या शिवसेनेचा होता, हे देखील मी अभिमानाने या ठिकाणी सांगतो. भद्रावतीमध्ये तेच घडणार. भद्रावतीच्या विकासाचं नवं पर्व त्यामुळे सुरू होईल अशी मी गॅरंटी द्यायला आलोय तुम्हाला, गॅरंटी द्यायला. आणि एकदा गॅरंटी माझी दिली, एकदा शब्द दिला की शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे. प्रफुल्ल भाऊ ओरिजिनल शिवसैनिक आहे. आणि म्हणून निवडणूक तिरंगी होऊ द्या, चौरंगी होऊ द्या, परंतु इथं भद्रावती जिंकणार भगवाच आणि भगवाच.
हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणून एक विश्वास ठेवा, भद्रावतीत तुमच्या प्रत्येक कामासाठी, या ठिकाणी विकासासाठी खांद्याला खांदा लावून उभा राहणारा शिवसैनिक आहे. विकासासाठी कटिबद्ध असलेला शिवसैनिक आहे. प्रफुल्ल भाऊ किती दोन वेळा नगरसेवक होते, तीन वेळा, तीन वेळा नगरसेवक होते, दोन टर्म नगर परिषदेचे उपाध्यक्ष होते. चांगला अनुभव आहे तुम्हाला. मग मधल्या काळात काय गडबड होती का? हा? माझ्यावर विश्वास ठेवून यांनी मुकेश जीवतोडे आणि यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली सर्व टीम पुन्हा आपल्या स्वगृही परतली. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, कारण आपण वेगळे राहू शकत नाही. बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय. बाळासाहेबांची शिकवण ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण घेऊन आपण चाललो. या एकनाथ शिंदेने अडीच वर्षामध्ये अडीच तासापेक्षा जास्त झोप नाही घेतली. मला लोक म्हणतात तुम्ही झोपता कधी? मला मी झोपायला नाही, लोकांची झोप उडवायला आलेलो आहे. झोपां लोकांची झोप उडवायला आलोय. आणि म्हणूनच भद्रावतीमध्ये आता एकच आवाज दुमदुमला पाहिजे. आता वेळ बदलली आहे, नेता सुद्धा बदलेल, विकासाची दिशा सुद्धा बदलेल आणि विकासाचं एकच निशान शिवसेनेचा धनुष्यबाण, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी एकनाथ शिंदे जे अडीच वर्ष काम केलं ते तुमच्या समोर आहे. माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहे, लाडक्या बहिणींना थांबावं लागलं. लाडक्या बहिणी, मी प्रत्येक सभेत आशिष जयस्वाल माझ्या बरोबर होते, प्रत्येक सभेमध्ये बघितलं लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय होती, लाडके भाऊही होते, पण लाडक्या बहिणी एवढ्या प्रचंड जशा विधानसभेमध्ये एकत्र आल्या तशाच यावेळेस देखील मला दिसत आहे. कारण मुख्यमंत्री असताना मी अनेक योजना सुरू केल्या, त्या सगळ्यात माझ्या आवडती योजना कुठली तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना केल्यानंतर अनेक लोकांनी त्याच्यामध्ये खोडा घालायचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, विरोधक कोर्टामध्ये गेले, परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता आणि आम्ही टीमने निर्णय घेतला आणि अंमलबजावणी केली. लाडकी बहीण योजना तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. हा एकनाथ शिंदे गरिबीतून आलाय, एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. एका शेतकऱ्याचा मुलगा राज्याचा मुख्यमंत्री होतो, एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री होतो. हे काही लोकांना पोटदुखी झाली, काही लोकांना मळमळ झाली, जळजळ झाली, अजूनही त्यांचे पोटदुखी संपत नाही. माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांना सांगू इच्छितो, यांना आता एकदा कायमचा जमाल घोटा देऊन टाका. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, गरिबी पाहिली आहे, त्यावेळेचा काळ मी पाहिलाय, माझ्या आई कशी काटकसर करत होती घर चालवताना, हे सगळं मी डोळ्यांनी पाहिलंय. पत्नीची जी काही ओढाताण होत होती ती पाहिली आहे, घरातलं कुटुंब पाहिलंय. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा मी ठरवलं, या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी मातांना सरकार म्हणून काहीतरी आपण आधार दिला पाहिजे. आणि म्हणून त्याच्यातून लाडकी बहीण योजना चा जन्म झाला आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली. आताही काही लोक विरोधक अफवा पसरवत आहेत, लाडक्या बहीण योजनेचं काय होणार? काय होणार नाही. तुमचा हा लाडका भाऊ असेपर्यंत लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, हे मी सांगायला आलोय तुम्हाला. नुसती लाडकी बहीण योजनेपुरतं मर्यादित नाही, थोडा आम्हाला जरा नीट सगळं मार्गावर येऊ द्या. या लाडक्या बहीण ज्या आहेत यांना बचत गटामध्ये देखील आपण ग्रामीण भागामध्ये बचत गटाला अनुदान देतो. शहर अशी शहरात मिळत नाही ना, अर्बनला नाही, पण तुमच्या एकनाथ शिंदेकडे नगर विकास खाता आहे. शहरातल्या पण माझ्या लाडक्या बहिणींना बचत गटाची योजना अनुदान दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हा देखील शब्द. आणि म्हणून तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी काही योजना, माझ्या लाडक्या बहिणींसाठी योजना केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला, त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण घेण्याचा निर्णय दिला, पन्नास टक्के फी होती, शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला, शेतकरी सन्मान योजना सुरू झाली, फी पीक विमा योजना सुरू झाली, अनेक योजना, वयोश्री ज्येष्ठांसाठी योजना सुरू झाली, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केली माझ्या काळात. आता त्याच्यामध्ये थोडी अडचण आली आहे, ती अडचण देखील दूर करू. युवकांच्या हाताला देखील रोजगार मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे, ही भूमिका आमची आहे. या राज्याचा सर्वसामान्य माणूस त्याच्या आयुष्यामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे. मी सोन्याचा चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलो नसलो तरी या माझ्या माय भगिनींसाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या भावंडांसाठी त्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी माझा जन्म झालेला आहे. आणि म्हणून हे जे मी बोलतो ते करतो, मी जे जे बोललो ते केलंय. एकनाथ शिंदे खोटा वादा करणार नाही, जे बोलणार तेच करणार, तेच बोलणार, जे होणार नाही ते बोलणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही जसं म्हणजे काम असं केलं पाहिजे. मी आपल्याला सांगतो, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. आणि म्हणून या राजनीति तो हर कोई कर लेता, या राजनीति तो हर कोई कर लेता, काम करो ऐसा कि मिसाल बन जाए. कायमचं नाव राहिलं पाहिजे. बाळासाहेब सांगायचे, शब्द द्या पूर्ण करा. सत्ता येते सत्ता जाते, पण एकदा नाव गेलं की परत येत नाही. त्या नावाला जपा. आणि म्हणून ते जपण्याचं काम शिवसेना करते आहे, जपण्याचं काम माझे कार्यकर्ते करताय. मला अभिमान आहे या व्यासपीठावर सगळे बसलेले माझे पदाधिकारी, सगळे उमेदवार, या सगळ्यांना सगळ्यांचा अभिमान. आणि तुम्ही समोर बसलेले सर्व कार्यकर्ते, माझे बांधव भगिनी सर्व यांना यांच्यावर माझा विश्वास आहे. तुम्ही ऐश्वर्य आहे, शिवसेनेची संपत्ती कोण आहे? ती समोर बसलेली जनता. माणसं कम किती प्रॉपर्टी कमवली, किती पैसे कमवले, किती संपत्ती कमवली, यापेक्षा किती माणसं कमवली आणि किती माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे, हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून या विचाराने आम्ही काम करतोय, पुढे जातोय. मला एवढंच करायचं आहे, या राज्याचे राज्यामध्ये जनतेला विकास पाहिजे, विकासाचे मारेकरी नको, विकासाचे वारकरी आपल्याला पाहिजेत, विकास पुढे घेऊन जाणारे लोक पाहिजेत. आणि म्हणूनच मी तुम्हाला विनंती करायला आलोय. बाकी काय कामं असतील ती मी करून घेईन, कारण याच्यामध्ये मी हे पण सांगतो, आपण पूर्वी काय काय या ठिकाणी दिलेलं आहे निधी, अशीच मगाशी काढला होता ना आपण, हा भद्रावती नगर परिषदेसाठी अमृत अंतर्गत वाढीव पाणी पुरव पुरवठ्यासाठी त्रेपन्न कोटीचा निधी दिला. लेंडाळा तलावाचं पुनरुज्जीवन करण्यासाठी सतरा कोटी रुपये आपण सही केलेली आहे, बरोबर. पर्यटन स्थळाकडे जाणारा मुख्य रस्ता विकसित करणे, त्याचबरोबर नऊ प्रभाग क्रमांक नऊ मध्ये रस्ता तयार करणे, सभागृह बांधणे एक कोटी, नमो उद्यान विकसित करण्यासाठी एक कोटी, न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरिक दलित वस्ती सुधार योजना, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान आणि यासाठी रस्ते नाले बांधण्यासाठी नऊ कोटी रुपये, क्विक रिस्पॉन्स व्हेकल साठी एकोणसत्तर लाख रुपये, ई लायब्ररीसाठी एकोणपन्नास लाख रुपये.
हॅलो. बोला ना, कोण बोलताय?
बघा, हे तर छोटा विषय,
हा, बोल ना, बोल ना.
परंतु तुम्ही एकदा दोन तारखेला
<laughs> हा हा हा.
आपला उमेदवार
हा हा.
काय सांगायचं तुला,
हा
उन्हाळा टोला ग्रामपंचायती नगर परिषद भद्रावतीमध्ये विलिनीकरण करण्याबाबत हे आता निवडणूक झाल्यावर करू, निवडणूक झाल्यावर करू, कारण नगर विकास खातं माझ्याकडे आहे, त्यामुळे चिंता करू नका.
हा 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 हा.
आणि गृहनिर्माण खातंही माझ्याकडे आहे, त्यामुळे घरांचंही स्वप्न विकासाचं स्वप्न.
आता घेऊन जावा ना, भेटून तर तुम्ही निघून जावा ना. हो हो, निघून जावा. आता इथं लवकर आटपते आम्ही आता लवकर.
तुम्हाला काय पाहिजे? चांगले रस्ते, पाणी, भुयारी गटार योजना, साफसफाई, उद्यान, पोरांना खेळायला मैदान, शाळा, अभ्यासिका, आरोग्य केंद्र, हे सगळं जे आहे हे सगळं देण्याची जबाबदारी आमची आहे.
ठीक आहे, ठीक आहे, निघा निघा.
का तुमचा अधिकार आहे आणि तो तुम्हाला मिळालाच पाहिजे. आणि म्हणून ते देण्यासाठी या ठिकाणी वचन द्यायला मी तुम्हाला आलोय. म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला एकच काम करायचं आहे, आपले प्रफुल्ल चटके यांना मतदान करायचंच आहे. आणि मी उमेदवारांनाही सगळ्या सांगतो की तुम्ही जेव्हा स्वतःसाठी मत मागाल तेव्हा नगराध्यक्ष पदासाठी देखील एक मत मागायचं आहे, न विसरता. कारण एक नगराध्यक्ष आणि एक स्वतःसाठी, दोन मत करणार ना लोक, तीन, एक माणूस दोन तीन मतं करणार नगराध्यक्ष पदासाठी आणि दोन आपलं जे नगरसेवकांसाठी. म्हणजे दोन जे नगरसेवक आहेत उमेदवार, त्यांनी तीन मतं मागायची आहेत नगराध्यक्ष पदासाठी. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करायला आलोय, शुभेच्छा द्यायला आलोय. त्याचबरोबर मूळ नगर परिषदेच्या निवडणुकीत उभ्या असलेल्या नगराध्यक्ष पदाच्या भारती सुनील राखडे हे लाडकी बहीण उभी आहे, हिला पण आपल्या तिकडे निवडून आणायची आहे. तुमचे सगळे नातेवाईक सगळे जे कोणी असतील या ताईला देखील आपल्याला निवडून आणायचं आहे, ही विनंती मी आपल्याला करतो. आणि म्हणून विकास, तुमचं एक मत विकास घडवेल, तुमचं शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत. हे गणित आपल्या लक्षात ठेवा, कारण विकास हाच आपला अजेंडा आहे. आपला अजेंडा खुर्ची नाही, आपला अजेंडा खुर्ची नाही, आपला अजेंडा ज्यांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्यांचे प्रश्न सोडवणे, त्यांच्या समस्या सोडवणे हा आपला अजेंडा आहे. आणि म्हणून तेच आपण करत आलोय. आणि म्हणून मला आपला अभिमान आहे. एवढा वेळ झाला तरी सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. हे प्रेम सगळ्यांच्या नशिबात नसतं, ते प्रेम एकनाथ शिंदेच्या नशिबात आहे. मी भाग्यवान आहे की तुमच्यासारखे सर्व सहकारी मला भेटले, हे माझं भाग्य आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी जे जे काही करता येईल ते सर्व एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत हा एकनाथ शिंदे करत राहील, ही खात्री आपल्याला द्यायला मी आलेलो आहे, खात्री द्यायला आलो. आणि म्हणून आज निर्धार करा, निर्धार करा शिवसेना मजबूत करण्याचा, निर्धार करा शिवसेनेचा विचार जपण्याचा, निर्धार करा हिंदुत्वाची शान राखण्याचा, आणि निर्धार करा भद्रावतीच्या प्रगतीचा आणि समृद्धीचा, निर्धार करा विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा, आणि निर्धार करा या भद्रावती नगरपालिकेवर भगवा फडकवण्याचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे नगरसेवक, फक्त नगरसेवक आणि नगराध्यक्षाचे उमेदवार समोर येतील. फक्त नगरसेवक आणि नगराध्यक्षाचे उमेदवार समोर येतील. बाकीच्यांनी सगळ्यांनी मागे थांबायचं आहे, कारण की साहेब तुमची वाट बघता बघता बाकीचे लोक तीन ठिकाणी अजून उभे होते, ते सगळे यायला थोडं लेट झालं. सगळे नगरसेवक नगराध्यक्षाचे उमेदवार समोर येतील आणि जो मोठा पुष्पहार त्यांनी स्वइच्छेने साहेबांसाठी आणलाय. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. दोन्ही हात वरती करून सगळ्यांनी म्हणायचं छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. अरे आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, प्रफुल्ल भाऊ तुम आगे बढ़ो. अरे असा कसा येत नाही, अरे असा कसा येत नाही, अरे तीर कमान, अरे तीर कमान. खूप खूप धन्यवाद.
अतिशय धावपळीच्या याच्यामध्ये सुद्धा आदरणीय साहेबांनी आपल्या या ठिकाणी भेट दिली, आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. एक जनतेचा, आम जनतेचा आवाज म्हणजे आदरणीय शिंदे साहेब आहे. आणि शिंदे साहेब असं म्हणतात की मी डॉक्टर नसून सुद्धा अनेक लोकांचं ऑपरेशन केलेलं आहे. तर आज जनतेच्या विकासासाठी असा बुलंद आवाज आपल्या सर्वांसमोर मार्गदर्शन जात आहे.